Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
ओव्हरटेकच्या नादात वडापचालकाने दुचाकीस्वाराला उडवले. दुचाकीवरील तिघांचा मृत्यू, एक जण जखमी. मृतात दोन लहान मुले आणि एका महिलेचा समावेश.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
सांगली जिल्ह्यातील तासगाव रस्त्यावर कौलापूर येथे भरधाव प्रवासी जीपने दुचाकीला धडक दिल्यामुळे तिघेजण ठार झाले. दीपाली विश्वास म्हारगुडे वय 28, मुलगा सार्थक वय 7, राजकुमार वय 5, राहणार अंबा चौक, यशवंतनगर, सांगली अशी मृतांची नावे आहेत. तर दुचाकीस्वार विश्वास दादासाहेब म्हारगुडे वय 30 हे गंभीर जखमी झाले आहेत. सकाळी 10:15च्या सुमारास हा अपघात झाला. अपघातानंतर जीप चालक नितेश नाटेकर राहणार तासगाव हा पसार झाला. याबाबत अधिक माहिती अशी की विश्वास म्हारगुडे हा मूळचा तळेवाडी तालुका आटपाडी येथील असून तो सांगलीत वास्तव्यास आहे. सांगली परिसरात तो हमालीचे काम करत होता. बुधवारी तळेवाडी येथे लग्नासाठी तो पत्नी दीपाली, मुले सार्थक व राजकुमार यांच्यासमवेत दुचाकी MH 10 AH 8732 वरून निघाला होता. कौलापूर ते कुमटे फाटा दरम्यान समोरून आलेल्या काळी पिवळी प्रवासी जीपने विश्वास यांच्या गाडीला जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की दुचाकी मोडून पडली. दुचाकीवर समोरच्या बाजूला वडिलांसमोर बसलेल्या राजकुमार याच्या गळ्याला पत्रा कापून तो जागीच ठार झाला. दुसरा मुलगा सार्थक आणि दीपाली यांच्या डोक्यात गंभीर मार लागून ते जागीच मृत झाले. तर दुचाकीस्वार विश्वास यांनाही गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर रस्त्यावरील वाहन चालकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली, परंतु समोरील चित्र अंगावर काटा आणणारे होते. तिघेजण जागीच ठार झाले होते. जखमी विश्वास यांना तात्काळ सिव्हिलमध्ये दाखल केले. अपघातानंतर जीप चालक तेथे न थांबता पसार झाला. सांगली ग्रामीण पोलिसांना माहिती मिळताच तात्काळ धाव घेतली. अपघातस्थळी शेकडो नागरिकांची गर्दी जमली होती. दोन भावंडांसह आईचा अपघाती मृत्यू झाल्याचे पाहून हळहळ व्यक्त होत होती. विश्वास म्हारगुडे यांनी हेल्मेट घातले होते, त्यामुळे जोरदार धडकेनंतरही ते वाचले. त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. केवळ हेल्मेटमुळे सुदैवाने त्यांचा जीव वाचल्याचे अपघातस्थळी दिसून आले. कुमटे फाटा येथून सांगलीकडे भरधाव वेगाने येताना चालक बेदरकारपणे जीप चालवत होता. त्याने विरुद्ध दिशेला येऊन सरळ मार्गाने निघालेल्या दुचाकीला धडक दिली, परंतु धडकेत दोन कोवळे जीव आणि आई यांचा तडफडून मृत्यू झाला. घटनास्थळावरील हे दृश्य पाहून अनेकजण हळहळ व्यक्त करत होते.
तासगाववरून Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.